खामगाव शहरातून धक्कादायक बातमी समोर आली आहे. एका अल्पवयीन विद्यार्थिनीने घरात गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना काल सोमवार दिनांक 1 एप्रिल रोजी घडली. कुमारी सानिका निलेश वरुडकर, वय 14 वर्ष, राहणार तायडे कॉलनी, खामगाव असे आत्महत्या केलेल्या विद्यार्थिनीचे नाव आहे. सानिका ही खामगावच्या नॅशनल हायस्कूलमध्ये 8व्या वर्गात शिकत होती. काल 1 एप्रिल रोजी शाळेत पहिला पेपर देऊन ती दुपारी 12 वाजेच्या सुमारास घरी आली होती. सानिकाचा लहान भाऊ खेळण्यासाठी शेजारी गेला होता. याचवेळी सानिकाने घराचा दरवाजा आतून बंद करून स्वतःला गळफास लावून घेतला. थोड्या वेळाने तिचा लहान भाऊ शेजारून घरी आला. त्याने दरवाजा वाजवून बघितला, मात्र आतून आवाज येत नसल्याने शेवटी तिच्या नातेवाईकांनी दरवाजा तोडून घरात प्रवेश केल्यानंतर सानिका ही गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आली. खामगावच्या सामान्य रुग्णालयात तिला उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र वैद्यकीय अधिकारी यांनी तपासणी करून तिला मृत घोषित केले. सानिकाने नेमके कोणत्या कारणाने आत्महत्या केली याचे कारण अद्याप कळू शकले नाही. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, खामगाव.